गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद सद्गुरु धनकवडी निवासी शंकर बाबा महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. जय शिवशंकर शुभंकरा, श्री दत्ताच्या अवतारा, भवभयहारक हरिहरा, विनम्र वंदन स्वीकारा. वाघांच्या सहवासात बाळ प्रगटले रानात, चिमणाजीला दृष्टांत देऊन स्वगृहालात. केल्या कृष्णलीला अंतापूरच्या गावाला, जो तो धावे बघण्याला, छकुल्या शंकर जालीला. हिमनग शिखरावर फिरले, विश्वामधुनी संचारले, अक्कलकोटी श्री आले, विनम्र गुरुचरणी झाले. शुभरायांच्या मठातून कीर्तन करती जनार्दन, दत्तरूप त्या दाखवून प्रकट झाले जनातून. तेथे रंगता ते भजनी, प्रत्येकास दिसे नयनी. शंकर रूपे ये दिसुनी. मेहेंदळेच्या वाड्यात उत्सव शिवरात्री करीत, वर्ण पालटे शरीरात शिवशंभू समश्री दिसत. श्रीपाद वल्लभ दिसती कुणा, कुणा पंढरीचा राणा, कुणा भवानी कृष्ण कुणा, दर्शन देती भक्तांना. जरी पुण्यातून नच जाती, असंख्य पत्रे तरी येती, हजारो उत्सवाला असती, अनेक गावी श्री दिसती. अलख वदता मुखातून, पिंड निघाली भूमीतून, पाथर्डीसे शिवस्थान, भोवती नाथांचे ठाण. माता समाधी मढीतली, तेथील शांत धुमी झाली. अलख देऊनी आरोळी, क्षणात प्रज्वलित केली. मेहेंदळे सौभाग्यवती, जीवन संपविण्या जाती, पूर्णत्वाला तिज नेती, रसाळ ज्ञानेश्वरी कथिती. गिरणारीच्या गिरिजाती, वायू भक्षण जे करीती, भोजन साधूंना देती, संगती प्राणी ही असती. कुरुक्षेत्रावरी जे घडले, मनास घटना ना पटली, गीता कैसी सांगितली, शंका कोणीतरी विचारली. बघता रोखून त्यावरती, दिसली ज्योतिर्मय मूर्ती, कृष्णा परी त्याशी दिसती, तक्षणी ज्ञानगीता प्राप्ती. सोमवतीच्या शुभ दिवशी, स्वरूप लिंगात्मक दिसती, उत्कट प्रीती ज्यापाशी, तोच बघे त्या तेजाशी. महाराजांच्या जिभेवर लिंग वसतसे खरोखर, समर्थ स्वामी गुरुवर पूजन करती सत्वर. समर्थ स्वामी माऊलीने तृप्त करविले स्तनपाने, ऐसे सांगती अभिमाने, शिरसा वंद्य गुरुवचन.
प्रधान लंडनला जाती तेव्हा मात पिता जाती, सद्गुरुला ते मनी स्मरती, तक्षणी सन्मुख श्री येती. पर्वत नारी नेती, दत्तप्रभूंना बोलविती, समक्ष अंत्यविधी करती, शिष्य मनोरथ पुरवीती. प्रधान झाले शिष्य प्रधान, लाभे गुरुभक्तीचे ज्ञान, उत्कट भक्ती प्रीती महान, गुरुहृदयाचे पंचप्राण. गाणगापूरला श्री जाती, रुद्रघाटावर बसती, निर्गुण पादुकांवरती, ब्राह्मण पूजा जी करती. महाराजांच्या पडेशिरी तो मनी आश्चर्य करी, सन्मानाने मठांतरी घेऊन येती श्री स्वारी. भस्मेवरती अतिमाया, पदपंकज श्री ठेवूनिया, स्वरूप गुरुचे जाणाया, दृष्टी दिव्य दिली सदया. गुरुने आपला मज म्हणून, जवळी घ्यावे आवळून, ऐसी इच्छा प्रकटून, फुलारी दादा घे वचन. तक्षणी शरीरी संचरून, आपणासारखे त्या करून, केले आश्वासन पूर्ण, कृतार्थ दादांचे जीवन. गणेश अभ्यंकर यांना युद्धावरती असताना, असंख्य गोळ्या पायांना चाटून गेल्या खुनाविना. विजार चाळणी समझाली, तरीही जाणीव नच झाली, लीला कोणीही केली, अंतरी जाण कृपा झाली. सद्गुरु असता काशीत, ब्राह्मण वैदिक हिनवीत, भोंदू अजागळ अशिक्षित, जाणे काय कसे वेद. सागर गोटे झेलीत, कन्या खेळत असे तेथ, तिच्या मुखातून बोलवित, बृहस्पती समश्री वेद. नवरात्रीच्या अष्टमीस, शरीरी दुर्गेचा वास, करती तांडव नृत्यास, अनंत नमने मातेस. सप्त चिरंजीव ते असती, त्यातील श्रेष्ठ असे विभूती, गोमी मारुती या जगती, स्वयं मुखाने श्री वदती. नवले विनवी सद्गुरुला, दावा विष्णू पदमजला, सागर तीरावर नेला, सुवर्ण पदम दिसला. लांब चरण ते स्पर्शून, उर्मी उसळल्या मनातून, योगिनी वक्ता ये दिसून, किरीट चमके लखलखून. तात्यावरती अतिप्रीती, अनन्य शरणागती असती, तात्या जणुती प्रतिकृती, दुसरी सद्गुरूची मूर्ती. परस्परांची बदलून, कामे करती समजून, कुणान येई हे कळून, कोण शिष्यनी गुरु कोण. समाधीतून प्रकटती, मिटीत रुद्रांना घेती, पृथ्वीभोवती फिरवीती, साक्षीत्वाची दिली प्रचिती. मी शंकर कैलासपती, अवतरलो या भूवरती, समज द्यावया जगाप्रती, कार्य असे हे मम चित्ती. विविध रंग या जगतात, हे मात्र नसे तेत, ज्ञात न कोणा हे होत, ज्ञान असे हे अतिगुप्त. स्वतःस कोणी ओळखिल, तो मज निश्चित जाणेल, धनदौलत जरी उधळील, तरी त्याला नुमजेल. घे घे जाणून तू मजला, अथवा पश्चाताप भला, कार्यभागिना मम अडला, अडेल माझ्या विण तुझला. कांचन सम अक्षर बोल, कोरुनी दगडावरती खोल, सुवेळी तुझला स्मरतील, शब्द सुधे सम हे अनमोल. केले तुझला दुय्य खुले, साधुनी आपले घेई भले, शरणागत मज जे आले ते मी निश्चित उद्धरिले. अशक्य जे जे करी शक्य ऐसे ज्याचे दृढ वाक्य, भक्तांशी जो करी सत्य विलया देई तया मोक्ष. भिवू नकोस मी पाठीशी असता भीती तुझ कैसी, वचनबद्ध तो भक्तांसी कानच त्यावर विश्वासी. योगक्षेम मी चालविन ऐसे दिदले नावचन, त्याचे चिंतन मनी करुण चिंता द्यावी अर्पून. सद्गुरु येतुनी नच गेले चिरंजीव ते असती भले, अनेक वेळा श्री लोटले समाधीतूनी प्रकटले. अंत जगाचा होईल सुभक्त तितके रक्षील, ऐसे ज्याचे दृढ बोल प्रीती अपेक्षी बहुमोल. ऐसा समर्थ स्वामीला भावमनीचा सांगितला, भक्ती प्रीती दे मजला परमार्थाचा मार्ग भला. मिठीत मजला घेऊन आई परी घे चुंबन, माझा बाळ असे म्हणून कृतार्थ करी हे जीवन. बावनी भाऊ दासाची प्रीती सुधा जणू भक्तीची, प्राशन करता मिळायची मधुरा भक्ती सद्गुरूची. बावनी ज्याच्या स्मरणात अमल भाव हा हृदयात, सद्गुरूच्या तो सावलीत हीच फलश्रुती पदरात. जय शिवशंकर शुभंकरा श्री दत्ताच्या अवतारा, भवभयहारक हरिहरा विनम्र वंदन स्वीकारा. जय शिवशंकर शुभंकरा श्री दत्ताच्या अवतारा, भवभयहारक हरिहरा विनम्र वंदन स्वीकारा. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, प्रजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शंकर बाबा हात जोडितो घ्या मज पदरात, अष्टवक्र तुम्ही अजानुबाहू ठेवा श्री हात, लेकरांच्या ठेवा श्री हात, भक्तांच्या ठेवा श्री हात. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञे विण काळही नाने त्याला, परलोकीही भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्या वीण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनी हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट निवासी श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. समर्थ सद्गुरु श्री शंकर बाबा महाराज की जय. समर्थ सद्गुरु श्री चिले महाराज की जय. ओम दत्त चिले ओम श्री गुरुदेव दत्त. जय शंकर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. श्री गुरुदेव दत्त.